जय शिवराय मित्रांनो, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी होणार का? जर झाली तर त्यामध्ये कोणते निकष लागू शकतात? तर मित्रांनो, राज्यामध्ये सत्ता स्थापन झालेली आहे. जर कर्जमाफी करायची असेल तर त्यासाठी राज्याकडं तेवढा निधी उपलब्ध नाही आहे. त्यासाठी राज्य सरकारकडून केंद्राकडे प्रस्ताव पाठवणं गरजेचं आहे. म्हणजे केंद्राचा निधी असेल तरच त्या ठिकाणी शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते. सध्या हिवाळी अधिवेशन चालू आहे. आपले देशाचे कृषीमंत्री शिवराजजी चव्हाण म्हणजे त्या ठिकाणी खासदारांनी त्यांना शेतकऱ्यांच्या बाबतीत प्रश्न विचारले, कर्जमाफी होईल का, तुमच्याकडे कोणता प्रस्ताव त्या ठिकाणी आहे का? त्यावर उत्तर देताना त्यांनी सांगितलं गेले, आम्ही हमीभावाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून मालाची खरेदी करतो किंवा आम्ही त्या ठिकाणी सन्मान निधी हा शेतकऱ्यांना देतो, पीक विमा त्या ठिकाणी देतो. जर आम्ही एवढ्या सगळ्या गोष्टी जर शेतकऱ्यांना देत असेल तर कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांना कुणापुढे हात पसरवायची गरज नाही, असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजे राज्याकडून कोणताही प्रस्ताव हा केंद्राकडे त्या ठिकाणी गेलेला नाही आहे. त्या ठिकाणी आम्ही जो शेतीमालाचा जो शेती पिकवतो आहे शेतकरी, जे उत्पन्न काढणार आहेत त्याचं उत्पादन खर्च आम्ही कमी करणार आहोत आणि उत्पादन त्या ठिकाणी वाढवणार आहोत, असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. आणि जो काही खर्च येणार आहे त्याचे 50% MSPवरती आम्ही माल त्या ठिकाणी खरेदी करू. 50%पेक्षा जास्त आम्हाला त्या ठिकाणी खरेदी करता येणार नाही. म्हणजे 50%च्या MSPवरतीच म्हणजे हमीभावावरतीच आम्ही शेतकऱ्यांकडून माल खरेदी करू आणि तो आम्ही खरेदी करत आहोत, असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. पण आता हमीभावाने सोयाबीनसुद्धा खरेदी होत नाही आहे. 40 रुपयांनी भावाने खरेदी होत आहे आणि 48 रुपये 92 पैशाने त्या ठिकाणी हमीभाव जाहीर आहे. म्हणजे सरकार जसं सांगतंय त्या पद्धतीने शेतकऱ्यांकडून खरेदी होत नाही. तर एवढ्या सगळ्या गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या भाषणामध्ये सांगितल्यानंतर त्यांनी कर्जमाफीवर कोणतीही वाक्य कोणतं किंवा कोणतंही भाष्य त्यांनी त्या ठिकाणी केलं गेलं नाही. म्हणजे कर्जमाफी करणं म्हणजे केंद्र कर्जमाफीच्या बाबतीत सकारात्मक नाही असं त्यांच्या बोलण्यातून त्या ठिकाणी दिसत आहेत. कारण कर्जमाफीचा कोणताही प्रस्ताव आहे का या विचारल्यानंतर त्यांनी फक्त आम्ही शेतकऱ्यांना कोणकोणत्या गोष्टी देतो तेवढंच त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यासाठी अजूनही कोणताही निर्णय हा सरकारकडून घेण्यात आलेला नाही किंवा राज्याकडून कोणताही प्रस्ताव हा केंद्राकडे पाठवण्यात आलेला नाही किंवा केंद्र सरकारसुद्धा कर्जमाफीच्या बाबतीत त्या ठिकाणी पॉझिटिव्ह दिसत नाही. फक्त आम्ही शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी करू आणि उत्पादन वाढवून ती MSPने त्या ठिकाणी शेतकऱ्यांकडून खरेदी करू, असं त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे.
म्हणजे राज्य सरकारने लवकरात लवकर प्रस्ताव हा केंद्राकडे पाठवून त्यासाठी लागणारा निधी आहे तो त्या ठिकाणी उपलब्ध करून शेतकऱ्यांची लवकरात लवकर कर्जमाफी करावी. कारण राज्य सरकार स्थापन झाल्यापासून आत्तापर्यंत कर्जमाफीवरती कुणीही बोललेलं नाही किंवा कर्जमाफीची घोषणा अजूनसुद्धा करण्यात आलेली नाही. त्यामुळे राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, अजूनसुद्धा कर्जमाफीच्या बाबतीत सकारात्मक दिसत नाही. अशी महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या शेतकरी मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.